नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. जी एस टी महामंडळाच्या प्रवाशांसाठी एक खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला माहीत आहे का, आता एस टी प्रवासासाठी ओळखपत्र सोबत ठेवणे अनिवार्य केले गेले आहे. होय, जर ओळखपत्र नसेल तर तुम्हाला सवलतीचा फायदा मिळणार नाही आणि तुम्हाला पूर्ण तिकीट घेऊन प्रवास करावा लागेल. तर चला जाणून घेऊया हे नियम का लागू केले आहेत आणि तुम्ही काय उपाय करू शकता. एस टी महामंडळाने काही नवीन नियम लागू केले आहेत. त्याप्रमाणे प्रवाशांना ओळखपत्र सोबत ठेवणे अनिवार्य केले आहे. ओळखपत्र न आणल्यास सवलत मिळणार नाही. तुम्हाला पूर्ण तिकीट काढून प्रवास करावा लागेल. या नियमांचा उद्देश प्रवाशांसाठी सुरक्षितता आणि कार्यक्षमता सुनिश्चित करणे हा आहे. म्हणजेच प्रवास करताना तुमच्याकडे ओळखपत्र नसेल तर तुम्हाला थेट नुकसान होईल. त्यामुळे प्रवाशांपूर्वी ओळखपत्र तयार करून ठेवणे फारच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल हे नियम इतके कठीण का? तर यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. प्रवाशांची अचूक नोंद ठेवता येते. फक्त पात्र व्यक्तींना सवलत मिळते, ज्यामुळे नियमांची पारदर्शकता वाढते. सवलतीमुळे होणारा खर्च व्यवस्थित मोजता येतो आणि महामंडळाला उत्पन्नाचे व्यवस्थापन सोपे होते. भविष्यातील योजनांचे प्रभावी नियोजन करता येते. म्हणून हे नियम फक्त कडकपणासाठी नाही, तर प्रवाशांच्या आणि महामंडळाच्या दोघांसाठी फायदेशीर आहेत. तर प्रवाशांनी काय करायचं? ओळखपत्र लवकरात लवकर काढा, जेणेकरून प्रवासाच्या दिवशी ताण कमी होईल. आपल्या सवलतीच्या प्रमाणपत्राची कॉपी किंवा डिजिटल फोटो कधीही सोबत ठेवा. एस टी कर्मचाऱ्यांच्या सूचनेचे पालन करा आणि प्रवास सुरळीत करा. हे छोटे छोटे उपाय तुम्हाला कोणतीही अडचण न येता प्रवास करण्यास मदत करतील. तर मित्रांनो, ही होती एस टी प्रवासाच्या ओळखपत्र अनिवार्य करण्याची माहिती. सविस्तर माहिती, नियमांचे महत्त्व आणि प्रवाशांचे टिप्स यांचा आपण आज समजून घेतला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशी माहिती तुम्हाला सतत मिळत राहील. आणि लक्षात ठेवा, प्रवास सुरक्षित आणि आरामदायी होण्यासाठी ओळखपत्र नक्कीच सोबत ठेवा. धन्यवाद. सुरक्षित प्रवास करा.